नमस्कार मित्रांनो, मी संदीप देवरे. मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत कागदपत्रे आणि बँक खाते जोडणीबाबत बऱ्याचशा महिलांमध्ये संभ्रम निर्माण झाला आहे. त्यांच्या मनात बँक खाते कोणते जोडावे आणि कागदपत्रे नेमकी कोणते अपलोड करावेत याबाबत बऱ्याचशा शंका आहेत. नेमके कागदपत्रे कोणते जोडावे, कोणी सांगते आधार कार्ड, कोणी सांगते रेशन कार्ड, तर कोणी सांगते मतदान कार्ड, उत्पन्नाचा दाखला. तसेच कागदपत्रांबरोबरच सर्वात जास्त गोंधळ महिलांचा जो झाला आहे तो बँक खात्याबाबत झाला आहे. आता या योजनेचा लाभ शंभर टक्के घेण्यासाठी नेमके कोणते बँक खाते जोडावे, या योजनेसाठी नेमके कोणते बँक खाते चालेल, जनधन चालेल का, तसेच नवरा बायकोचे जॉईंट खाते चालेल का, खाजगी बँक खात्यात असेल तर चालेल का, तसेच पोस्टाचे खाते हे चालेल का, किंवा नेमके कोणत्या बँकेचे खाते चालेल आणि कोणत्या बँकेचे खाते हे चालणार नाही, अशा प्रकारच्या अनेक शंका आणि प्रश्न महिलांचे आहेत. तर याबाबतच आता शासनाकडून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेण्यासाठी महिलांना कोणकोणते बँक खाते हे चालणार आहे आणि कोणते बँक खाते चालणार नाही याबाबत सूचना देण्यात आल्या आहेत आणि तेच आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर तुम्हाला सुद्धा जर माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत पंधराशे रुपये महिना तुमच्या बँक खात्यात घ्यायचा असेल तर हा व्हिडिओ नक्की पूर्ण पहा, कारण की यामध्ये तुम्हाला समजणार आहे की या योजनेच्या लाभासाठी तुम्हाला नेमकी कोणते बँक खाते ही जोडावे लागणार आहे आणि कोणते बँक खाते तुम्ही जोडू नये. तर मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, असेच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येत असतो. तर चला मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूया आणि माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत तुम्हाला कोणकोणते बँक खाते हे चालणार आहे याबाबत जाणून घेऊया. तर मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेचे ऑनलाईन फॉर्म भरणे सुरू झाल्यापासून महिलांकडून एक प्रश्न सारखा विचारला जात आहे की या योजनेचा फॉर्म भरतेवेळी या ठिकाणी कोणत्या बँकेचे खाते हे जोडावे. तसेच मित्रांनो, या योजनेत तुम्ही ऑनलाईन फॉर्म भरला, तसेच सर्व काही सांगितल्याप्रमाणे कागदपत्रे सुद्धा जोडलीत, तसेच सर्व पूर्तता सुद्धा केली, परंतु जर तुम्ही बँक खातेच चुकीचे जोडले, कारण बँक खाते या योजनेसाठी कोणते जोडावे याबाबत जर तुम्हाला माहिती नसेल तर इतरांना पैसे येतील परंतु तुम्हाला येणार नाहीत. त्यामुळे बँक खात्याच्या बाबतीत तुम्हाला जाणून घेणे हे खूप गरजेचे आहे. अन्यथा तुम्ही पात्र असून सुद्धा तसेच ऑनलाईन फॉर्म भरून सुद्धा जर तुम्ही बँक खाते जोडण्याच्या बाबतीत चूक केली तर तुमच्या या चुकीमुळे तुम्हाला या योजनेचे पैसे मिळणार नाहीत. त्यामुळे तुम्हाला या योजनेत कोणकोणते बँक खाते चालणार आहे हे माहीत असणे खूपच गरजेचे आहे. मित्रांनो, या योजनेची घोषणा झाल्यापासून सर्वच ठिकाणी महिलांनी खूपच गर्दी केली आहे. तहसील कार्यालयात डोमेसिल तसेच उत्पन्नाचा दाखला काढण्यासाठी गर्दी केली आहे, तर ऑनलाईन सेंटरवरती ऑनलाईन फॉर्म भरण्यासाठी गर्दी केली आहे आणि अशातच त्यांच्याकडून बँक खाते घाईघाईने चुकीचे जोडले जाते. परंतु आता या योजनेला एकतीस ऑगस्टपर्यंत मुदतवाढ देण्यात आली आहे आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे तुम्ही या कालावधीत कधीही फॉर्म भरला तरी तुम्हाला एक जुलैपासून पैसे दिले जाणार आहेत.
त्यामुळे या ठिकाणी कुठल्याही प्रकारची चिंता करण्याची आवश्यकता नाही आणि त्यामुळे मित्रांनो फॉर्म भरण्यासाठी घाई करू नका, सावकाश फॉर्म भरा आणि योग्य तेच कागदपत्रे आणि बँक खाते जोडा, जेणेकरून तुम्हाला शंभर टक्के या योजनेचा लाभ मिळू शकेल आणि तुमचे नुकसान होणार नाही. त्यामुळे बँक खात्याबाबत आणि कागदपत्रांबाबत पूर्ण माहिती घेऊनच तुम्ही ऑनलाईन फॉर्म भरा, म्हणजेच तुम्हाला काहीही अडचणही येणार नाही. त्यामुळे मित्रांनो आज या व्हिडिओमध्ये बँक खात्याबाबत सर्व गैरसमज दूर होणार आहेत की तुम्हाला या ठिकाणी कोणते बँक खाते चालणार आहे, कोणते बँक खाते चालणार नाही, जनधन खाते तुमच्याकडे असेल तर ते चालेल का, तसेच पती पत्नीचे जॉईंट खाते असेल तर ते चालेल का, किंवा पोस्टाचे खाते आमच्याकडे आहे तर ते चालेल का, अशा प्रकारची सर्व माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यामुळे मित्रांनो तुम्हाला समजेल की तुम्हाला या योजनेचा लाभ घेण्यासाठी नेमके कोणते बँक खाते हे जोडावे लागेल. तर मित्रांनो या योजनेच्या लाभासाठी कोणते बँक खाते चालणार आहे, तर अशी बँक जी महाराष्ट्रात किंवा भारतात कुठेही असू द्या, ज्या बँकेला आधार कार्ड बँक खाते लिंक करण्याची सुविधा उपलब्ध आहे, तसेच ज्या ज्या बँकेचे I F S C code आहेत, ज्या बँकांना के वाय सी करण्याचा अधिकार आहे, ज्या बँकांना एन पी सी आय सुविधा आहे, मग ती बँक सरकारी असू द्या किंवा खाजगी असू द्या, कुठल्याही बँकेला जर या सुविधा असतील तर त्या सर्व बँकांचे खाते तुम्हाला या ठिकाणी माझी बहीण लाडकी योजनेसाठी वापरता येणार आहेत. त्याच्यानंतर मित्रांनो या ठिकाणी महिलांचा दुसरा असा प्रश्न आहे की जनधन खाते चालेल का, तर हो मित्रांनो, तुमचे जनधन खाते ज्या बँकेत आहेत त्या बँकेला जर I F S C code असेल आणि के वाय सी करण्याची सुविधा सुद्धा असेल तर निश्चितपणे तुम्हाला जनधन खाते सुद्धा या ठिकाणी या ठिकाणी जोडता येणार आहे. त्याच्यानंतर मित्रांनो सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे पती आणि पत्नीचे जॉईंट खाते हे चालेल का, तर मित्रांनो पती आणि पत्नीचे जॉईंट खाते सुद्धा चालणार आहे, परंतु या ठिकाणी एक कंडिशन आहे की ज्या महिलेला या योजनेचा लाभ घ्यायचा आहे त्या महिलेचे नाव या ठिकाणी वरती असले पाहिजे. म्हणजे ज्यावेळेस आपण जॉईंट खातं ओपन करतो त्यावेळेस त्या ठिकाणी पतीचे नाव आणि पत्नीचे नाव असे दोघांचे नाव असतात, परंतु काही केसमध्ये या ठिकाणी पतीचे नाव हे वरती असते आणि पत्नीचे नाव हे खाली असते, तर अशा कंडिशनमध्ये ते जॉईंट खाते चालणार नाही. परंतु जर लाभार्थी महिलेचे नाव वरती असेल आणि तिच्या पतीचे नाव हे खाली असेल तर अशा कंडिशनमध्ये तुम्हाला जॉईंट खाते सुद्धा या ठिकाणी जोडता येणार आहे. त्याच्यानंतर मित्रांनो या ठिकाणी पोस्टाचे खाते चालेल का, तर हो मित्रांनो या ठिकाणी तुम्हाला पोस्टाचे खाते सुद्धा चालणार आहे. पोस्टाला सुद्धा आता या ठिकाणी के वाय सी करण्याची सुविधा उपलब्ध आहे आणि पोस्ट बँकेला सुद्धा आता I F S C code हा आलेला आहे, त्यामुळे आता तुम्हाला पोस्टाचे खाते सुद्धा या ठिकाणी देता येणार आहे. त्याच्यानंतर त्याच्यानंतर मित्रांनो ज्या महिलांचे अजून बँकेत खातेच नाहीये अशा महिलांकडून विचारले जात आहे की आम्ही कोणत्या बँकेत खाते उघडावे. ज्या बँकेला I F S C कोडची सुविधा आहे किंवा ज्या बँकेला के वाय सी करण्याची सुविधा आहे, म्हणजेच तुमचे आधार कार्ड जोडणे ज्या बँकेला शक्य होणार आहे अशा बँकेत जाऊन तुम्ही त्या ठिकाणी खाते खोलू शकता. तर अशा प्रकारे मित्रांनो आता तुमचे सर्व डाऊट्स क्लिअर झाले असतील की या ठिकाणी कोणकोणते बँक खाते हे चालणार आहे.